नमस्कार मंडळी, मी दीपाली, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आज ना फर्स्ट टाईम आपण ठाण्याला आलेलो आहोत ठाण्याचं एक्झिबिशन बघायला. आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम ठाण्याचं एक्झिबिशन आहे, कसबा करून आहे, गणेशोत्सव स्पेशल आहे. तर मग छान छान अशा व्हरायटी काय आहेत गणेशोत्सव स्पेशल, आपल्याला तर खरेदीची घाई लागलीच असेल गणपतीसाठी. तर ह्या ठाणेकरांसाठी मी सांगते, सुंदर असं एक्झिबिशन घेऊन आलेली आहे कसबाचं. तर काय काय आहे ठाण्याच्या एक्झिबिशनमध्ये कसबामध्ये, चला बघूया या आपण. मंडळी, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, भटकंती या यूट्यूब चॅनलला. तर या मंडळी, सुंदर असं ठाण्याचं एक्झिबिशन दाखवते, कसबा एक्झिबिशन गणेशोत्सव स्पेशल. खूप सुंदर असं कसबा एक्झिबिशन भरलेलं आहे, मध्ये जाऊन बघूया काय आहे ते. मंडळी, कसबामध्ये ना नवीन पाहुण्यांची एंट्री झालेली आहे. हे बघा, स्टार्टिंग अविनाश जाधव आहे मनसेचे. हे बघा, पुढे ना आपण साड्यांच्या स्टॉलपासून स्टार्ट करूया. दीक्षिता आहे का? दीक्षिता साडी सेंटर. ताई, काय आहे तुमच्याकडे रेंज साड्यांचं?
आमच्याकडे सगळ्या व्हरायटी आहे, सगळे कलेक्शन आहे.
ओके, काय रेंज आहे?
आम्ही नवी मुंबईहून 50% ऑफमध्ये सगळ्याच्या.
ओके, म्हणजे स्टार्टिंग काय प्राईस आहे?
200 पासून.
ओके, 200पासून. हे बघा, छान छान अशा साड्या आहेत त्यांच्याकडे सुंदर.
50% ऑफ करून 1500पर्यंत येणार.
ओके, म्हणजे तुम्हाला 50% डिस्काउंट आहे का?
हो, 50% हो.
1500ला. हे बघा, सुंदर सुंदर साड्या आहेत.
आणि प्युअर सिल्कवाले आहे.
ओके, प्युअर सिल्कवाल्या आहेत. हे बघा, त्याचप्रमाणे हे टिश्यू टाईप आहेत का?
ह्या टिश्यू टाईप आहे आणि या कोटा मध्ये.
ओके, मुंबई पनवेलवरून आलेलं आहे. यांचं हे ॲड्रेस आहे बघा. मंडळी, पुढे ना जे फेमस असे आपले टी शर्ट्स वगैरे असतात ना नेमचं, हे बघा छान छान असे टी शर्ट्स आहेत. गणपती स्पेशल असे आता गणपतीचे पण आलेले आहेत. दादा, काय स्टार्टिंग आहे तुमच्याकडे? स्टार्टिंग काय आहे?
500.
ओके, 300पासून स्टार्ट आहेत का?
लहान मुलांचे 300, 350, मोठ्यांचे 500.
म्हणजे 300पासून स्टार्ट आहे तुमच्याकडे टी शर्ट. हे बघा, आणि तुम्हाला काही कस्टमाइज वगैरे करून पाहिजे असेल ना, तर हे लोक कस्टमाइज वगैरे पण करून देतात. हे बघा, अतरंगी करून आहे टी शर्ट. हे बघा, तुम्हाला ऑनलाईन पाहिजे असतील तर ऑनलाईन यांचा नंबर आहे. अगरबत्तीच्या स्टॉलला आलेलो आहोत. काय आहे तुमच्या स्टॉलचं नाव? गामता. हे बघा, छान छान अशा अगरबत्ती. आता अशी गणेशोत्सव येत आहेत ना, तर इथे अगरबत्तीचा धुपांचा स्टॉल आहे. स्टार्टिंग ओके, 100 रुपीजपासून.
100 रुपीजपासून
हे बघा, छान छान असे अगरबत्तीचे स्टॉल आहेत.
कावडंग, शेणी,
ओके, शेण्या वगैरे आहेत का?
सगळे.
स्टॉलचं नाव आहे SOG ॲपरल्स आणि आमचं कुर्तीज आहे, साडीज आहे असे डिझायनर ब्लाउजेस आहेत.
ओके.
रेग्युलर वेअरसाठी स्टार्टिंग 1000च्या रेंज पासून 5000पर्यंत.
साड्यांमध्ये स्टार्टिंग काय आहे ताई? ओके, 1000च्या. सुंदर अशा यांच्याकडे साड्या आहेत मंडळी, तुम्हाला पाहिजे तशा साड्या आहेत.
व्हरायटीज आहेत, हे सिल्कचे आहेत, डोला सिल्कमध्ये.
आणि ही पण कॉटनमध्ये आहे ना?
हो, हे सगळं कॉटनमध्ये आहे.
ओके, कॉटनमध्ये आहे. ज्वेलरी पण आहे त्यांच्याकडे. हे बघा मंडळी, जर तुम्हाला काही इन्क्वायरी वगैरे करायची असेल ना, यांचा नंबर आहे S2G ना?
S2G Stall number 5.
okay. Okay.
जेंट्सचे कुर्ते आहेत.
जेंट्स कुर्ते आहेत का तुमच्याकडे? काय स्टार्टिंग आहे जेंट्सच्या कुर्त्यांमध्ये?
ॲक्च्युली हे सगळं स्टॉक क्लिअरन्स आहे, तर 1200 रुपये फ्लॅट रेट आहे त्याचे सगळ्याचे.
ओके, 1200 रुपये.
पण तसे कुर्ते अवेलेबल आहेत आणि ते पण मोठ्या साईजपर्यंत आहे.
असं ब्रँडचं नाव आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे मंडळी. काही तुम्हाला ऑनलाईन पाहिजे असेल तर इन्क्वायरी करू शकता ना ब्रँड.
माझं नाव रीमा केळकर.
ओके, तुमच्याकडे टिश्यू साड्या वगैरे आहेत का? हे बघा, छान छान अशा टिश्यू.
हो.
काय रेंज आहे तरी ताई तुमच्याकडे?
तो स्टार्टिंग रेंज साधारण 1200पासून आहे आणि हां, 4000पर्यंत.
ओके, 1200पासून. ओके, म्हणजे 1200 स्टार्टिंग आहे कमीत कमी.
1200 स्टार्टिंग.
हे बघा, कलर्स ऑप्शन बघा, खूप छान छान असे कलर्स आहेत सुंदर असे आणि डिझाईन वगैरे पण आहे मस्त मस्त. साईज आहे तिचं ताई?
4200.
ओके, 4200.
हे चनियाचोली आहे.
ओके.
हे आता स्पेशली आम्ही नवरात्री करता केलं आणि ज्वेलरी आहे,
नवरात्रीसाठी का? ओके. तुमच्याकडे हे बघा, ज्वेलरी आहे सिल्वर. हे बघा, छान.
ब्लाउजेसही आहे.
ब्लाऊजचं काय आहे स्टार्टिंग?
ब्लाऊज साधारण 800पासून.
ओके, 800. तुमचं कॉन्टॅक्ट?
9920903795.
ओके, ऑनलाईन काय पाहिजे असेल तर तुम्ही देऊ शकता.
हो, येस.
काय आहे स्टॉलचं नाव?
Money the bead art.
Okay, तुमच्याकडे सिल्वर ज्वेलरी आहेत ना?
माझी brass based jewellery आहे, Silver replica.
ओके, ब्रास. Okay, सुंदर सुंदर अशा आणि हँडमेड आहेत ना ते पूर्ण?
ह्या सगळ्या ऑप्शन्समध्ये
नथींचं काय प्राईस आहे?
सगळ्यांची वेगळी वेगळी आहे.
वेगवे स्टार्टिंग काय आहे त्याच्यामध्ये?
स्टार्टिंग तर 50 रुपीज, 20 रुपीजपासून सगळं 2000 1 काय तुम्हाला.
हे बघा, छान छान अशा ज्वेलरी आहे त्यांच्याकडे. आता कसं मंडळी, सिल्वर ज्वेलरीला मागणी खूप आहे नवरात्री स्पेशलसाठी. तर हे बघा, छान छान अशा ज्वेलरी आहे त्यांच्याकडे. तुमचं नाव काय?
हा, माझं नाव प्रदीप कुलकर्णी.
ओके, गुळ स्पेशल आणलात का तुम्ही?
गूळ आणला आहे बीड जिल्ह्यातून आलो आहे.
कुठून आलात तुम्ही? ओके, बीड जिल्ह्यातून.
हां, गूळ हा आमचा गूळ जो आहे तो ऑर्गॅनिक तर आहेच आहे.
काय सांगाल गुळांबद्दल? ओके,
याची 140 आहे 1 किलोची आणि पावडरची आहे 200.
140. ओके, हे बघा, छान छान असे गूळ आहेत.
आणि विशेष म्हणजे आमच्या गुळापासून म्हणजे चहा फाटत नाही.
ओके, फाटत नाही.
हां.
मंडळी, हे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्ही इथे काही गूळ पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. सांगा स्टॉलचं नाव?
कलाश्री फॅब आहे.
ओके, काय आणलंय तुम्ही?
आम्ही म्हणजे लहान न्यूबॉर्न बेबीपासून क्लोथ्स अवेलेबल आहेत आणि फ्रॉक्स आहेत 0 to 5 इयर्सपर्यंत.
ओके, स्टार्टिंग काय आहे ताई त्याच्यात?
350पासून स्टार्ट आहे.
350पासून. आणि हे हो, आता गणपतीसाठी पण आपण यूज करू शकतो ना? काय प्राईस आहे त्याचं?
ह्याची 350
350. आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यांचा.
तर तुम्हाला काही पाहिजे असेल तर इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
माझं नाव रंजना एकनाथ कांबळे. माझ्याकडे रांगोळ्या बनवलेल्या आहेत. आपल्या नॉर्मल रांगोळ्यांपासून ह्या बनवलेल्या रांगोळ्या आहेत, म्हणजे कमी वेळात तुम्ही दार आपलं सजवू शकता. माझ्याकडे बेबी शावरच्या रांगोळ्या आहेत, देवांच्या रांगोळ्या आहेत, एकविराई आहे.
ओके, हे बघा, सुंदर सुंदर अशा रांगोळ्या आहेत त्यांच्याकडे रेडीमेड.
या सगळ्या माझ्या बसलेली लेडीज आहे.
ओके, स्टार्टिंग काय प्राईस आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे 20 रुपयापासून ते 1200-1500 रुपयेपर्यंत आहेत.
ओके, ते पण तुमचंच आहे का?
शिवाय हां, गणपतीमागचे बॅकड्रॉप्स पण आहेत माझ्याकडे.
ओके,
हां, हे साईजनुसार भेटतील.
आणि हे बघा, या अशा रांगोळ्या आहेत त्यांच्याकडे सुंदर सुंदर. हे बघा मंडळी, तुम्हाला जर आणि हे असं आपण टेबल साठी आहे का? सुस्वागतम.
वेलकमसाठी पण आहे.
आणि हे रेडीमेड तुम्हाला रांगोळ्या पाहिजे असतील ना, स्टार्टिंग काय बोलला ताई?
20 रुपयेपासून, 20 रुपयेपासून.
ओके, 20 रुपयापासून स्टार्ट आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्हाला ऑनलाईन देता ना तुम्ही? ऑनलाईन देता ना? हे बघा, कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करू शकता. काय आहे तुमचं स्टॉलचं नाव सांगा.
नमस्कार, आमचं अनादी डिझाईन्स म्हणून आमचा स्टॉल आहे. आमच्याकडे वेगळे वेगळे प्रकारचे रेडीमेड ड्रेसेस, कुर्तीज आणि ड्रेस मटेरियल्स आहेत.
ओके,
स्टार्टिंग फ्रॉम 650 आणि मॅक्सिमम आमचं 1500पर्यंत आहे. त्याच्या
1500. रेडीमेड ड्रेसचं काय प्राईस आहे?
रेडीमेड ड्रेसेस 1300पासून सुरू होत आहेत.
अजरक आहे त्याच्यामध्ये.
ओके, जयपुरी टाईप आहे का हे?
जयपुरी टाईप आहे
हा, अजरक म्हणतात हा मटेरियल.
अजरक म्हणतात त्याला. हे सगळं नवरात्री, गणपती.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हो, आमचा नंबर घेऊ शकता तुम्ही, 9987879838.
ओके. याच्या व्यतिरिक्त ॲक्च्युली बेडशीट्स वगैरे, साडी हे पण आहे. कॉटन, प्युअर कॉटन साडी, म्हणजे कलकत्ता कॉटन म्हणा किंवा.
तुम्हाला हां, ओके, ऑन साड्या वगैरे पण आहेत.
हो, आहे आहे.
हॅलो, मी कृपाली चौपळ, अलंकृता फॅशन्समधून. आपण आज आहोत सीकेपी हॉलमध्ये ठाण्याला आणि माझा स्टॉल नंबर आहे 12. तर आपल्याकडे इथे बऱ्याच व्हरायटीजमध्ये कुर्तीज आहेत ना, लखनवी आहेत मल कॉटनमध्ये आणि प्रॉपर कॉटनमध्ये पण कुर्तीज आहेत.
कलमकारी कुर्तीज, लखनवी.
कुर्तीजची रेंज साधारण 450पासून स्टार्ट आहे.
ओके, 450पासून स्टार्ट आहे.
रेग्युलर कुर्तीज.
सुंदर सुंदर अशा तुम्हाला कुर्तीज आहेत आणि साईज आणि फुल साईजमध्ये आहेत ना तुमच्याकडे?
येस, सो आता तुम्ही बघू शकता, ह्या कॉटनमध्ये साड्या आहेत, सिल्क कॉटनमध्ये, आणि रेंज साड्यांची ॲक्च्युली 800पासून सुरुवात आहे.
ओके, 800पासून स्टार्ट आहे.
राईट. महेश्वरीमध्ये आहेत, कांची सिल्कमध्ये आहे. सो साड्यांमध्ये पण तुम्हाला बरीच व्हरायटीज मिळेल.
हे तुमचं, ओके,
म्हणून माझं पेज आहे इन्स्टावर, तुम्ही तिकडे व्हिजिट करू शकता.
हे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे मंडळी.
Contact number.
तुम्हाला काय, हां, Okay, तुमच्याकडे पितळेचे वस्तू आहेत का?
Gokul mattress.
पितळेची आणि तांब्याची दोन्ही.
ओके, तांबा पितळेच्या वस्तू आहेत, सुंदर सुंदर बघू शकता तुम्ही. हा भातुकलीचा सेट आहे, आपण भरपूर ठिकाणी पाहिला आहे. ह्याचं काय प्राइस आहे?
ओके, 3500, अगदी रिझनेबल प्राईसमध्ये आहे. मी बाहेर असं ऐकलं आहे की 5000पासनं आहे स्टार्ट, पण यांच्याकडे ना असं 3000 आहे आणि पूर्ण असं सेट आहे. बघा मंडळी, पितळेचं आहे ना हा? ओके. आणि त्याशिवाय आपण तांब्याच्या भांड्याचे पाणी वगैरे पितो ना, ते आपल्याला खूप आरोग्यासाठी लाभदायक असतं. ते बघा, छान छान असे त्यांच्याकडे भांडी पण आहेत. त्याशिवाय दिवे, दिव्यांमध्ये काय स्टार्टिंग आहे तुमच्याकडे? ओके, 150 कमीत कमी ना?
150पासून स्टार्ट.
हे बघा, समयांचं काय प्राईस आहे?
समयांचे 6000, 5000 असे जोडीने आहे.
ओके, हे बघा, छान छान असे यांच्याकडे. त्याशिवाय साड्या पण आहेत ना तुमच्याकडे? हे बघा, चंद्रकोर पैठणीचं काय प्राईस आहे?
ही 3200ची आहे, प्युअर सिल्कमध्ये आहे.
ओके, 3200ची प्युअर सिल्कमध्ये साड्या पण यांच्याकडे सुंदर अशा साड्या आहेत गोकुळ करून आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हॅलो, आमचं RR creation म्हणून बॅग्सचं हे आहे.
हे बघा, छान छान अशा बॅग्स आहेत त्यांच्याकडे.
लेडीज पर्स आहे.
ऑफिस वेअर बॅग्स, डेली यूजसाठी किंवा पाऊच वगैरे आहेत का तुमच्याकडे?
पाऊच आहे.
स्टार्टिंग साधारण किंमत काय आहे?
300, 500पासून सुरुवात आहे.
कमी पाऊच वगैरे आहेत.
जेंट्ससाठी हे कलेक्शन आहे.
हे जेंट्ससाठी आहे का? त्याचं काय प्राईस आहे?
त्याचे 500 आहे.
500, फक्त 500ला. हे बघा, 1000पासनं स्टार्ट आहे. त्याचप्रमाणे असं आपण कुठे ट्रॅव्हलिंगसाठी किंवा असं काही पार्टीवेअर बॅग्स वगैरे पण आहे त्यांच्याकडे ट्रॅव्हलसाठी लहान.
बॉक्स टाईप आहे.
9653186728.
ओके, तुम्हाला जर Okay
RR creation. RR creation.
Okay, RR creation. हे बघा, छान छान यांच्याकडे बॅगचं प्रोडक्ट्स आहेत.
नमस्कार, आमच्या ब्रँडचं नाव आहे वस्त्राम संच. आमच्याकडे तुम्हाला एम्ब्रॉयडरी, मल कॉटन.
म्हणजे आपल्याला हँडलूम साड्या आहेत का तुमच्याकडे?
हां.
खूप सुंदर सुंदर साड्या आहेत आणि पेंटेड साड्या आहेत ना या?
हो, Hand painted.
Okay,
आमच्याकडे 1000पासून आहे.
1000पासून स्टार्ट.
आणि क्रशवाल्या क्रशवाल्या
ओके, क्रशमध्ये. त्याचप्रमाणे साड्या आहेत त्यांच्याकडे.
डोला सिल्क आहे.
ओ, हे बघा,
माझ्याकडे सेमी मोडाल साड्या आहेत.
हे बघा, छान छान अशा साड्या आहेत त्यांच्याकडे. असं कार्ड आहे आणि इन्स्टा ID वगैरे पण आहे.
ब्रँडचं नाव आहे.
इन्स्टा ID आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे.
माझं नाव मीना महाजन. माझ्या स्टॉलचं नाव आहे रूप पैठणी सिल्क.
ओके, पैठणी स्पेशल आहे का तुमच्याकडे? हे बघा, आता गणपती स्पेशलसाठी काय आणलंय ताई तुम्ही?
पैठणी आणि खण. आमच्याकडे तुम्हाला बॅकड्रॉप मिळतील, तोरण मिळतील, चौरंग आसन, टोप्या.
हे बघा, सुंदर सुंदर खणांचे बॅकग्राऊंड आहेत आणि पैठणीचे बघा त्यांनी मस्त असे तोरण आहेत. हे बघा, त्या तोरणाचं प्राइस काय आहे पैठणीच्या?
पैठणीचं तोरण 580.
ओके, आणि ते बॅकग्राऊंड आहे ना, त्याचं काय प्राइस आहे?
हे कॉम्बो आहे.
ओके
याच्यामध्ये तुम्हाला एक तोरण, एक बॅकड्रॉप, चौरंग आसन, लटकन असं मिळणार.
ओके, त्याचं काय प्राइस आहे?
ते 2150, 2150.
ओके, 2150ला अगदी रिझनेबल प्राईसमध्ये आहेत ना.
पैठणीच्या टोप्या
पैठणीच्या टोप्या आहेत, काय प्राइस आहे?
450, 450.
450ला. आणि हे समईचं आहे ना?
हां,
आणि हे मॅग्नेट आहेत का?
हे मॅग्नेट आहे, फ्रीज मॅग्नेट.
Fridge magnets. त्याचप्रमाणे बघा, हेच गणपतीसाठी स्पेशल असं हे आहे बघा, सुंदर असं.
खणाचं.
आणि हे पण आपण असं देव वगैरे बसवू शकतो किंवा समईसाठी पण ठेवू शकतो ना.
हां, समय.
त्याचप्रमाणे क्लच आहे त्यांच्याकडे पैठणीचे आणि हे नथीचे आहे खणांमध्ये. क्लचचं काय प्राईज आहे?
हे क्लच का?
हां.
हे 450.
आणि हे क्लच?
हे 1100.
ओके, 1100. हे बघा, सुंदर असे पैठणी आणि खणांचं ह्यांच्याकडे प्रोडक्ट्स आहे पूर्ण. मंडळी, जर तुम्हाला असंच काही पैठणी किंवा खणाचं पाहिजे असेल ना, हा त्यांचा नंबर आहे, तर इथे तुम्ही कॉल करू शकता.
माझ्या स्टॉलचं नाव शीतल बॅग्स डिस्ट्रीब्युटर आहे.
ओके, वारली प्रिंटेड बॅग्स आहेत का तुमच्याकडे?
आर्टी बॅग्स हो.
स्टार्टिंग काय आहे ताई?
स्टार्टिंग 50 रुपयापासून आहे. 50 ते, हां, ते सर्वात लास्ट प्राईज आहे 780 रुपये.
50 रुपयापासून. ओके, म्हणजे 50पासून आपल्याला वारली प्रिंटच्या बॅग्स, पाऊच वगैरे मिळतील.
आणि त्या वॉशेबल आहे, ड्युरेबल आहेत आणि प्रिंट पण आहे. पिशवीसाठी आहे, भाजीसाठी आहे, फोल्डिंगच्या बॅग आहे, प्रवासामध्ये फोल्डिंग बॅग आहेत.
ओके, मार्केटचं. हां, ओके
9930203458.
ओके. हे बघा, ऑनलाईन पाहिजे असेल ना ह्यातलं काही प्रोडक्ट तुम्ही ह्यांच्याकडे मागवू शकताय. बघा, सुंदर. ब्रँडचं नाव काय आहे ताई?
माझ्या ब्रँडचं नाव इटर्निटी कलेक्शन आहे. तुम्ही जरी लहान मुलं म्हणाला तरी माझे गेम्स असेल की 3 ते 99 वर्षापर्यंत सगळे खेळू शकतात.
ओके, हे बघा, छान छान असे आहे. साधारण रेट वगैरे काय आहे?
रेट 100पासून 600 600पर्यंत.
आणि हे गिफ्टेड?
हे कॉर्पोरेट गिफ्टिंगमध्ये थोडंसं ऑप्शन जातो हा डेकोरेशनसाठी.
ओके, आणि किंवा डेकोरेशनसाठी आपण. हे बघा, मस्त असं समोसा आहे या मंडळी आपल्या. हे त्यांचं इन्स्टा ID आहे. हे बघा, इथे तुम्ही अजून काही प्रोडक्ट्स पाहिजे असेल तर तुम्ही इन्स्टाला जाऊन बघू शकता.
ब्रँडचं नाव आहे सिल्वर कलेक्शन. सगळ्या हँडलूम, मोस्ट ऑफ 80% handloom sari माझ्याकडे.
ओके, हे बघा, छान छान अशा यांच्याकडे हँडलूम साड्या आहेत आणि प्युअर कॉटनमध्ये आहे.
प्युअर कॉटन अगदी.
हे बघा, आणि पेंटेड आहे ना ही साडी?
हे जे आहे,
ओके,
ही हँड प्रिंटेड आहे.
स्टार्टिंग साधारण काय आहे रेट?
माझ्याकडे 850 पासून स्टार्टिंग होते, साधारण 700 पासून सुद्धा आहेत माझ्याकडे.
ओके, 850पासून स्टार्ट आहेत का? ओके, 700पासून.
खादीमध्ये आहे, हे टिश्यूमध्ये आहे. हे मुगा सिल्क आहे, पण कॉटन सिल्क आहे.
ओके,
हे नेहमी ऑलवेज हॉट सेलिंग माझं हे असतं मुगा सिल्क.
काय आहे स्टार्टिंग प्राईस त्यांचं त्याच्यामध्ये?
ह्याची 2850 आहे.
म्हणजे आपल्याला शॉल टाईप पण वाटते ती साडी आणि दिसायला पण हलकी.
हा खरा पदर आहे त्याचा आणि ऑल ओव्हर त्याला सगळीकडे अशी बुट्टी येणार.
ओके, काय बोललात प्राईस त्याचं?
ह्याची 2850, मुगा सिल्क.
ओके, 2850. हे बघ.
हे 1000 पासून स्टार्ट आहे माझ्याकडे, 1050 आहे.
ओके, 1000पासून.
हे मुगा सिल्क आहे आणि हे माझ्याकडे कांचीपुरम सेमी सिल्क आहे.
हे बघा, ही एक सुंदर अशी साडी दाखवत आहे.
आहे ही बनारसी कोठामध्ये येते, कोठामध्ये आहे, पण ह्याची बनारसीमध्ये, ह्याची किंमत आहे 3500.
ओके, काय प्राईस आहे तिचं? ओके,
इन्स्टाचं पेजवरती पण माझं अपडेटिंग असतं, तिथे सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9833647011.
कॉन्टॅक्ट नंबर? Okay,
Waterproof jewellery.
साधारण रेंज काय आहे स्टार्टिंग तुमच्याकडे?
150 to 5.
हे स्टोनमध्ये आहेत ना?
हो.
हे कडा वगैरे पण आहे त्यांच्याकडे. मंगळसूत्राचे कलेक्शन बघा, खूप सुंदर आहे त्यांच्याकडे. काय आहे त्याचं रेंज स्टार्टिंग?
300.
ओके, 300पासून स्टार्ट आहे ते बघा.
9167696906.
इन्स्टाला काय आहे तुमचं?
Navya.
नाव्या करून. Okay, thank.
प्रोडक्ट्स आहेत, बाथिंग सोप्स आहेत त्यामध्ये.
ओके, सोप्स आणि काय आहे तुमच्याकडे?
शावर जेल आहे, वेट वाईप्स आहे, किचन टॉवेल.
स्टार्टिंग साधारण काय आहे किंमत तुमच्याकडे?
प्रोडक्टवर सगळ्यावर buy one get one offer आहे.
Okay, buy one get one free आहे का?
Buy one.
मला सोप पाहिजे, बर्ड्स आहेत आणि हां, वाईप्स आहेत, शावर जे.
Cotton balls, cotton वेट वाईप्स आहेत, बेबी वाईप्स आहेत, शावर जेल आहेत. प्रोडक्ट लावले सगळे.
हे बघा, हे त्यांचं हेल्थ, हे बघा, हे त्यांचं आहे. इन्स्टाला आहे का तुम्ही?
हो, इन्स्टाला आहे ना.
सह्याद्री आटा म्हणून पिठांचं प्रोडक्ट आहे माझे.
ओके, पिठांचा प्रोडक्ट, घरगुती पीठ.
सगळी घरगुती पिठं आपण स्वतः तयार करतो. पूर्ण घावण पीठ, थालीपीठ, वडापीठ ही आपली स्पेशालिटी आहे.
म्हणजे 50पासनं तुमच्याकडे पीठ चालू आहेत का?
सगळी पिठं मिळणार आणि
ओके, म्हणजे किलो की अर्धा किलो?
साधारण अर्धा किलो, 1 किलो, म्हणजे 200 रुपयाच्या आत सगळे प्रोडक्ट्स आहेत.
रेडी टू मेड पीठ आहे हे बघा.
थालीपीठ, ढोकळा पीठ, घावण पीठ, वडापीठ आपली स्पेशालिटी आहे.
ओके, तुम्हाला जर ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर ताई तुमचा नंबर सांगा.
9892599928.
ओके, तुमच्या स्टॉलचं नाव सांगा.
रेश्मा सोमबेक्स.
ओके, काय घेऊन आले आहात तुम्ही?
पूर्णपणे म्हणजे सगळं केकचं.
केक्स आहे का? तुम्ही स्वतः बनवता का?
येस, स्वतः homemade bakery, म्हणजे work from home.
ओके, हे बघा. okay, Bakery products. हे बघा, छान छान असे ना यांच्याकडे केक्स आहेत लहान मुलांसाठी. कसं खूप सुंदर सुंदर हे चॉकलेट्स आहेत. प्राईस?
95.
ओके, 95. ओके, तुम्ही स्वतः घरी बनवता का हे सर्व?
सगळे मी घरी बनवते आणि हे प्रोडक्ट्स.
आणि ओके, हे बघा. आणि तुम्ही ऑनलाईन वगैरे असे ऑर्डर वगैरे घेता का?
हो, ऑनलाईन घेते.
तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सांगा.
9821372231.
ओके, सर वगैरे.
माझे सगळे हॅम्पर्स पण जातात ना, दिवाळी फेस्टिव्ह हॅम्पर्स असतात, रक्षाबंधन, दिवाळी, क्रिसमस केलं राम केक्स असतात माझे.
ओके, हां, ओके, हां. तुमच्याकडे कॉटन साडी आहेत का?
कॉटन साडी पण आहे आणि विस्कोस सिल्क साडी पण आहे, जूट साडी पण आहे.
साधारण काय आहे स्टार्टिंग?
स्टार्टिंग 1500 ते 1800.
ओके, हे बघा, छान छान अशा यांच्याकडे साड्या आहेत मंडळी.
माझ्याकडे कॉस्मेटिक सगळे आहे.
युनिक. ओके, कॉस्मॅटिकचं सगळं आहे बघा.
कॉस्मेटिक सगळं आहे.
काय आहे साधारण रेंज ताई?
आणि बिना साधारण रेंज ह्याची आपल्याकडे रोज वॉटर टोनर वापरतो, ते आपल्याला 90 रुपयापासून आहे.
ओके, आयशॅडो आहे. त्यांचं इन्स्टा ID आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे मंडळी. नाव सांगा.
माझ्या स्टॉलचं नाव आहे जान्हवी क्रिएशन आणि आमच्याकडे बेसिक वेअरची कुर्तीज, ऑफिस वेअरची kurtis, two piece sets, three piece sets.
Starting काय आहे तुमच्याकडे?
स्टार्टिंग आमच्याकडे 500पासून कुर्तीज आहे.
पूर्ण बघा, छान छान असे कॉटशेट. आणि हे बघा, हे नवरात्री स्पेशलसाठी आहे ना?
हो, 1000ची आहे.
ओके, 1000 कलमकारीमध्ये आहे. तुमचं ऑनलाईन वगैरे कॉन्टॅक्ट नंबर सांगा का?
हो, कार्ड आहे. याच्यात इन्स्टा ID आहे, तुम्ही फॉलो करू शकतात. काही पण न्यू अपडेट्ससाठी किंवा न्यू कलेक्शनसाठी आम्ही पॅन इंडियाला शिपिंग करतो, तर नक्की ऑर्डर करा आणि व्हिजिट करा ठाणे CKP hall आज, उद्या आणि परवा. Thank you so much.
Okay, thank you. मंडळी, काय आहे तुमच्या स्टॉलचं नाव?
माझं सौ मसाले या ब्रँडचं नाव आहे माझ्या आणि माझ्याकडे सगळ्या प्रकारचे मसाले आहेत.
मसाले आहे. ओके,
मिसळ.
आणि लाडूस वगैरे पण आहेत का? लाडूंचं काय प्राईज आहे ताई?
हे 200 रुपये पाव किलो आहे.
ओके, त्यांचं प्रोडक्टचं नाव आहे.
हे बघा, हे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, इन्स्टा ID पण आहे. काही तुम्हाला ओके ओके आता गणपती स्पेशल तुम्हाला काही फराळ वगैरे पाहिजे असेल तर मिळेल अवेलेबल.
होम डिलेवरी ठाण्यामध्ये आम्ही पण हा दिवाळी.
हाय, मी श्रद्धा. माझ्या ब्रँडचं नाव आहे श्रद्धा आर्ट्स.
तुम्ही स्वतः हे पेंट केलेले आहेत का?
हो, हे सगळं मी पेंट केले आहे.
हो, हे बघा, स्वतः त्या लोकांनी पेंट केलेले आहेत आणि वॉलसाठी वॉल पेंटिंग्स वगैरे आहेत ना, हे डेकोरेटसाठी यूज करू शकतो ना. आणि हे कोणाला गिफ्ट वगैरे किंवा आपल्या घरी वगैरे लावायचं असेल तर आपण लावू शकतो.
हे आपण डेस्कवरती वगैरे ठेवू शकतो.
ओके, साधारण तुमच्याकडे स्टार्टिंग काय आहे पेंटिंगची?
स्टार्टिंग 400पासून आहे.
ओके, स्वतःचा फोटो पेंट करून पाहिजे असेल तर मिळेल ना? हे सुंदर सुंदर असे. त्याचप्रमाणे हे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, इन्स्टाला पण आहेत. अजून प्रोडक्ट्स तुम्हाला पाहिजे असतील तर इन्स्टाला बघायला मिळतील. आणि नाव सांगा ताई.
सर, तिलोत्तमा क्रिएशन्स.
ओके, काय घेऊन आला आहात? Handmade jewellery.
Western jewellery आहे, ही बीट्सची ज्वेलरी आहे. सगळं हे असंच बनवतो. बीट्स आहे. एक पीस आहे का यातला काही?
हे बघा, सुंदर असे फिंगरिंग आहेत. त्याचप्रमाणे ओके, 350. त्याशिवाय हे नेकलेस वगैरे पण आहेत. बघा, सुंदर असे इयरिंग्स आहेत. यायला आहे.
नवरात्री कलेक्शन आहे. हो.
काय प्राईस आहे त्याचा?
याची ना 500.
ओके, फक्त 500 आहे. बघा, नंबर सांगा.
9820767285.
काही ऑनलाईन पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुमच्या.
Mind meters and
okay, तुमच्याकडे काय स्पेशल आहे?
ये टोट बैग.
ओके, बॅग्स आहेत का त्या तुम्ही स्वतः हँडमेड केलेल्या आहेत का?
यस, ये handmade and hand embroidery KIA हुआ है.
okay, आणि त्याचं प्राईस काय आहे?
इसका प्राइस है 1050.
ओके, 1050 केलेले आहेत. मंडळी, आपल्याला सगळे बेबी शॉवर किंवा असं लग्नामध्ये काही असं डेकोरेशनसाठी आपण ठेवू शकतो. रुखवातीसाठी आपल्याला कसं काही वेगळं काही पाहिजे असेल ना, ते बघा, हे त्यांनी असं मस्त असं कस्टमाइज केलेलं आहे हे. आणि प्लेट्स आहेत ना या डिझाईन केलेला.
हाँ, बॉल
आणि बघा, सुंदर असं कृष्णाचं वाटतंय आणि पाऊच वगैरे पण आहे त्यांच्याकडे. हे बघा, कथ्थकचं मस्त असं केलेलं आहे बघा त्यांनी.
मैग्नेट.
किंग पण आहे. इसमें काय स्टार्टिंग आहे तुमच्याकडे?
500 से स्टार्ट.
ओके, 500 आपका.
855105103.
इंस्टा पे है आप?
Yes.
Okay, Insta ID?
Mind meters and Advesha.
कधी स्टॉलवर आलेलो आहोत. सुंदर अशा सिल्वर ज्वेलरी आहेत ना तुमच्याकडे? हे बघा, जर्मन सिल्वर ज्वेलरी आहे.
हे असे इयरिंग्स.
ओके, स्टार्टिंग काय आहे ताई तुमच्याकडे?
स्टार्टिंग 250 पासून स्टार्ट.
250. बघा, हे सुंदर असे वाटतात ज्वेलरी. याचं काय प्राईस आहे? 1100 रुपये आहे. आपल्याला कसं मंडळी, आता नवरात्री येते ना, त्यासाठी आपण सिल्वर ज्वेलरी शोधत असतो, कलेक्शन न्यू न्यू शोधत असतो. त्यांच्याकडे बघा, सुंदर असं आहे आणि त्यांचा इन्स्टा ID आहे. त्याशिवाय त्यांचा नंबर पण ताईंनी दिलेला आहे. तुम्हाला जर काही यातलं आवडलं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
नाव आहे स्पर्श, स्पर्श डिझाईन्स, the touch of pure peace.
तुम्ही काय घेऊन आला आहात?
आम्ही सध्या मेन आमचं अट्रॅक्शन आहे मेक your own perfume.
okay, हे तोरणं आहेत ना?
तोरणं आहे हे पण, हे पणतीचं आहे.
हे मस्त असं पणतीचं आहे. त्याचा प्राईस काय आहे?
हे 250चं.
ओके, 250. एक नंबर सांगा.
9987296436.
हे बघा मंडळी, सुंदर सुंदर यांच्याकडे आम्ही तुम्ही हे पण कस्टमाइज पण करून देऊ शकता हे.
Perfume customise करून देणार, ऑन the spot बनवून देणार.
ओके, हे बघा, यांच्याकडे ना लेदरमध्ये सुंदर अशा बॅग्स आहेत. हे बघा, छान छान अशा सुंदर अशा पिगी बँक आहे.
बच्चों के लिए.
हे बघा,
तो यहाँ पे हम लोग के पास आउल है, ट्रक है, गणपति है.
छान छान असे प्रोडक्ट्स आहेत बघा.
9833125142.
ऑनलाईन पाहिजे असेल ना यातलं काही तर तुम्ही ह्या नंबरवर कॉल करू शकता. हे बघा, बॅग्स वगैरेचं कलेक्शन खूप सुंदर आहे.
Cotton connect.
Okay, काय काय आहेत कुर्तीज तुमच्याकडे?
आमच्याकडे प्युअर कॉटनमध्ये ड्रेस मटेरियल्स असतात आहेत पूर्ण, साधारण 1500 पासून आहे.
ओके, कीर्तिकरमध्ये आलेलो आहोत. त्यांच्याकडे ना सुंदर अशी मातीची भांडी आहेत आणि हे होम डेकोरेटसाठी आहेत ना?
हे दिवे आहे.
ओके, हे बघा, छान छान असं आहे. आणि घरं वगैरे पण बघा खूप सुंदर अशी बनवलेली आहेत मंडवलाची. कोको कोला किंवा नवरात्रीसाठी तुम्हाला जर काही असे कलश वगैरे पाहिजे असतील ते पण आहे मातीच्या ह्याच्यात आहे. गणपती बाप्पा पण खूप सुंदर सुंदर आहेत बघा.
पण हा पण दिवा आहे, मॅजिक लॅम्प आहे.
ओके, काय आहे ते?
मॅजिक लॅम्प आहे.
लॅम्प आहे का आतमध्ये?
हा दिवा आहे. इथून खालून तेल टाकतात आणि इथून वात लावतात.
ओके ओके, स्टार्ट साधारण रेंज काय आहे तुमच्याकडे?
150 ते 450, 550पर्यंत आहे.
150 स्टार्ट आहे.
150 रुपयापासून 550पर्यंत.
हे बघा, सुंदर असे प्रोडक्ट्स आहेत त्यांच्याकडे.
प्लांटर्स आहेत हे.
हे त्यांच्याकडे आपण दही वगैरे पण लावू शकतो.
दही पॉट सुद्धा आहे.
आणि हे बॉटल आहे ही पण.
बॉटल्स आहेत. बॉटल आहे.
ओके, हे बघा, छान आहे त्यांचा. आणि इन्स्टा ID पण आहे.
स्टॉलचं नाव आहे अस्मी क्रिएशन. स्टॉल नंबर आहे 42.
तुम्ही कंठ्या आणल्या आहेत का? ओके, हे बघा, छान छान अशा कापसाच्या कंठ्या आहेत हा मंडळी, खूप सुंदर.
हो, कंठे आणले.
तुम्ही स्वतः हे मेड केलेलं आहे का? साधारण रेंज काय आहे स्टार्टिंग ह्याच्यामध्ये? 150 पासून. हे बघा,
कंठे आहेत, पुन्हा वेण्या आहेत.
गणपती स्पेशल असं तुम्हाला जर काही खरेदी करायचं असेल ना मंडळी, तर सुंदर अशा कंठ्या आणि आणल्या आहेत. हे बघा, तोरण आहेत आणि वॉल हँगिंग वगैरे पण आहे.
हे कपड्यापासून बनव.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा. हां,
9833850065.
कंठ्या. ओके, सुरुची कलेक्शन. काय आहे स्टॉलमध्ये तुमच्याकडे स्पेशल?
आता गणपती डेकोरेशन रिलेटेड आयटम्स आहेत.
तुम्ही रांगोळ्या आणल्या आहेत का?
हां, हो हो, बॅग्स पण आहेत.
रांगोळ्या, लाईट्स वगैरे आहेत का? आणि बॅग्स वगैरे पण आहेत ना? हे दिवे आहेत का?
हा, दिवे आहेत.
बॅग्स पण आहेत ताईंकडे.
प्राईस ऑनलाईन म्हणजे माझा इंस्टाग्राम पेज आहे, सुरुची कलेक्शन.
ओके, सुरुची कलेक्शन. अजून? Okay
9833499300.
Okay okay, bags पण आहेत तुमच्याकडे सुंदर सुंदर. यांच्याकडे ना घुंगरू कडी पण आहे. त्याचा प्राइस काय आहे?
180ला. ना आपण ज्वेलरी स्टॉलला आलेलो आहोत. मला ना खूप असं युनिक ज्वेलरी आहे त्यांच्याकडे. आपल्याला कसं आता गौरी येत आहेत ना, गौरी आपल्याला नटवायसाठी आपण खूप सुंदर अशा ज्वेलरी आपल्याला खूप पाहिजे असतात. तर काय काय अशा ज्वेलरी तुम्हाला असं आयडियासाठी मी सुंदर अशा एका स्टॉलला आलेली आहे. ताई, तुमच्या स्टॉलचं नाव?
माझं स्टॉल नंबर आहे 31 आणि माझं ब्रँडचं नाव आहे स्वर्णमाया.
ओके. ताई, तुमच्याकडे स्टार्टिंग काय आहे स्टॉलमध्ये, म्हणजे ज्वेलरीमध्ये?
माझं स्टार्टिंग प्राईस 500पासून चालू होतं.
ज्वेलरीचं ओके, 500पासून.
500.
हे बघा, छान छान अशा यांच्याकडे बांगड्या पण बघा.
आपल्याकडे हे बघा, हे गुलाब तोडे आहेत आणि खूपच युनिक आणि सुंदर आहे.
ओके. आणि हे ठुशी तोडे आहेत ना?
हे आहे, हे ठुशी तोडे आहेत.
ह्याच्यात साधारण प्राईस काय आहे स्टार्टिंग बांगड्यांमध्ये?
बांगड्यांमध्ये साधारण प्राईस 650पासून चालू होतात.
ओके,
तो हे तोडे जे तोडे आहेत ते हे जरा एक्सपेन्सिव्ह रेंजमध्ये आहे.
6.
पारंपरिक दागिने आहेत.
पारंपरिक दागिने,
तारामंडळ, गादी ठुशी आहे, चिंचपेटी आहे, तुमचं हे बेलपान टीका आहे, कोल्हापुरी साज आहे, तो शॉर्टमध्ये पन्हाळी आहे.
बेलपण आहे, टाईप आहे शॉर्टमध्ये.
गेरू, हां, हे गेरूमध्ये कोल्हापुरी सेट आहे.
पुरी सेट आहे ना पूर्ण? ओके, छान छान असे प्रोडक्ट्स आहेत.
हे थोडं हे आमच्याकडे असं पारंपरिक चितांग आहे.
ओके, चिता. ओके, त्याचं प्राईस काय आहे ताई?
चितांगचा प्राइस आहे 1950.
ओके, 1950 आहे. तुम्ही हे मेड केलेलं आहेत का?
हे हे ॲक्च्युली हँडक्राफ्टेड नथी आहेत ना, हे सगळे हँडक्राफ्टेड, सगळे हाताने बनवलेले नथी आहेत.
ओके.
हे
त्यांचं स्टार्टिंग काय आहे ताई प्राईस?
ह्याचं स्टार्टिंग प्राइस 300पासून चालू होत आहे.
ओके. बघा, सुंदर असं तुम्हाला जर काही यातल्या काही ज्वेलरी आवडल्या असतील ना, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. खूप सुंदर असे टी शर्ट्स, शर्ट्स वगैरे आहे त्यांच्याकडे आणि kurtis वगैरे पण आहेत का?
Specially for the men's. Yes, this is for the long kurta.
Okay, starting काय आहे ताई तुमच्याकडे?
सगळे 500 वगैरे असे आहेत.
ओके, तर तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करू शकता इथे ना. नाव सांगा.
माझं नाव पल्लवी बागडे आहे आणि माझं एक्झिबिशन याचं स्टॉलचं नाव आहे पल्लवी बुटीक.
गाऊन्स आहेत.
पल्लवी बुटीक. तर पूर्ण कॉटनचं कलेक्शन तुम्हाला माझ्याकडे मिळेल. तर 200पासून आहे.
ओके, ओके.
ह्याचं कापड दाखवते, प्युअर कॉटन फॅब्रिक येणार आहे. त्याच्यानंतर 300 आहे, 350मध्ये.
छान छान असे यांच्याकडे ना कॉटनच्या गाऊन्स. बाटिकचा काय प्राईस आहे?
अजरकमध्ये पण तुम्हाला प्रिंट्स मिळतील अजरक. त्याच्यानंतर बाटिक 400 आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8108637679.
ताई, अल्फाईनचा काय प्राईस आहे?
700ला मिळेल.
ओके, 700.
स्टॉलचं नाव आहे दुर्वा अँड दुर्वा कलेक्शन. माझं कलेक्शन आहे. न्यूबॉर्नपासून ते 10 इयरपर्यंत अवेलेबल आहे.
काय
प्राईस रेंज आपल्याकडे 500पासून ते 2500पर्यंत. हां, 9920074465.
माझ्या स्टॉलचं नाव इंडियन होलसेल ड्रायफ्रूट आहे. आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची शुगर फ्री मिठाईज आहेत. ह्याच्यामध्ये हे चारही वस्तू शुगर फ्री आहे, लाल खजूर, काळा खजूर आणि रोजचं आहे.
ओके.
बाकी इतर आमच्याकडे ड्रायफ्रुट्सची मिठाई आहे, म्हणून ड्रायफ्रुट्स पण सर्व होलसेल.
साधारण रेंज काय आहे तुमच्याकडे ड्रायफ्रुट्समध्ये?
मिठाईची रेंज 200पासून 300पर्यंत आहे आणि सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे पण आहेत, ते त्याची साधारण रेंज 200पासून 800पर्यंत आहे.
ओके. छान छान असे यांच्याकडे ड्रायफ्रुट्स वगैरे आहेत.
तर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं असेल ना, ड्रायफ्रुट्स तुम्हाला पाहिजे असतील, होम डिलेवरी पण आहे.
हां, free home delivery आहे.
Okay, free home delivery तुमचं. हां, हे बघा, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर तुम्ही आपण शॉपिंग करून झाली असेल, पोटाला भूक तर लागलीच असणार, तर यासाठी स्वाद मराठीमध्ये आपण आलेलो आहोत. ह्यांच्याकडे ना पूर्ण असं नाश्ता, जेवण असं त्यांच्याकडे प्रोडक्ट आहे. ताई, तुम्ही कुठून आलात?
मी इथे ठाण्यामध्ये सरईमध्ये आमचं स्वाद मराठी म्हणून हॉटेल आहे.
ओके, त्यामध्ये तुम्ही आंबोळ्या, ब्रेड आहे आणि हे कांदे पोहे.
कांदे पोहे आहे.
आणि मिनिमम नॉर्मल प्राईस काय आहे तुमच्याकडे? ओके, 40 रुपये प्लेट. किती कोकम सरबत, शिरा पण आहे गोडाचा. जर तुम्हाला काही फंक्शन असेल तर काही ऑर्डर द्यायचं असेल तर हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. लंच पण देता आणि इव्हिनिंगला स्नॅक्स वगैरे पण देता. तर मंडळी, हे एक्झिबिशन कसं वाटलं तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हे एक्झिबिशन तुम्हाला यायचं असेल ना, हे तुम्हाला कसबा करून आहे एक्झिबिशन, ठाण्याला आहे. CKP हॉलला 30, 31 आणि 1 तारखेपर्यंत आहे. आणि सुंदर असे स्टॉल आहेत मंडळी आणि खूप सुंदर सुंदर असे स्टॉल आहेत गणेशोत्सव स्पेशल आणि अगदी रिझनेबल प्राईजमध्ये आहेत. तर नक्की या एकदा इथे आणि व्हिजिट करा, सुंदर असे स्टॉल बघा. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपला यूट्यूब चॅनल बघायला विसरू नका, Bhtakanti Deepali. आणि मंडळी, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आपण इथेच हा व्हिडिओ संपूया. नवीन एक असे व्हिडिओ मी घेऊन येत जाईन. आपला चॅनल बघत राहा. बाय मंडळी.